रसिको, तुलसी रामायणाच्या गेल्या भागात आपण पाहिलं की भगवान परशुराम यज्ञ मंडपात आले आणि धनुष्य मोडल्याचं पाहून त्यांना अतिशय संताप आला. त्यातच लक्ष्मणाच्या छदमी बोलण्यानं त्यांच्या संतापात जणू काही भर पडली. श्रीराम आणि विश्वामित्र त्यांचा राग कमी करण्याचा प्रयत्न करत होते, पण तेवढ्यात जमिनीवर पडलेला एक धनुष्याचा तुकडा त्यांच्या दृष्टीला पडला आणि त्यांच्या रागाचा जणू भडका उडला. लक्ष्मणाचं छदमी बोलणं आणि श्रीरामांची परशुरामांना शांत होण्याची विनंती करणं हे चालूच होतं. आणि आता पुढे जनका, परशुराम गरजू लागले, हे हट्टी पोर्ट आपल्या वागण्यानं यमपुरीतील घर गाठू पाहते. दिसायला छोटं, पण हे राजाचं पोर्ट करणीचं खोटं आहे. लवकरात लवकर त्याला माझ्या डोळ्यासमोरून दूर कर. लक्ष्मण अशावर मोठ्यांदा हसला आणि हळूच म्हणाले, अहो डोळे मिटून घेतले म्हणजे काय, कोणीच कुठे नाही. यावर संतापातिशयानं श्री परशुराम रामावरच ओरडले, अरे शठा, शिवांचं धनुष्य मोडलंस आणि वर मलाच उपदेश. हा तुझा धाकटा भाऊ सारखा बोलतोय, तो तुझ्या संमतीनं बोलतोय, वर खोटा शालीनपणा दाखवतोयस, हात जोडतोयस. आता ते काही चालणार नाही. एक तर संग्रामाला सिद्ध हो, माझं समाधान कर, नाहीतर Ram हे नाव सोडून दे. अरे शिवद्वेष्ट्या, आता हे सोंग पुरे, संग्रामाला सिद्ध हो, नाहीतर तू आणि तुझा भाऊ दोघांनाही ठार करतो. हातातील परशु उगारून भृगुपती अशा गर्जना करू लागले. तेव्हा श्रीराम मंद हसले. त्यांनी मस्तक नम्र केलं आणि ते म्हणाले, अहो दोष लक्ष्मणाचा आणि रोष माझ्यावर. वाकडा आहे म्हणूनच चंद्राला सगळे वंदन करतात. वाकड्या चंद्राला राहू देखील ग्रासत नाही. श्रीराम पुढे म्हणाले, मुनिवर्य राग सोडा, सुखे दैव कुठार चालवा. माझं मस्तक झुकलेलंच आहे. आपला अनुगामी समजा, आपला क्रोध शांत होईल ते करा. पण प्रभू आणि सेवक यात युद्ध कसं शक्य आहे? राग सोडा. आपला क्षत्रिय वेश पाहून माझा धाकटा भाऊ काही बोलला, त्यात त्या बालकाचा काही दोष नाही. आपण हे असे कठोर आणि धनुष्य बाणधारी, त्याला वाटलं असणार आपण क्षत्रिय आहात, आपली क्रूरी मुद्रा भ्यालाही असेल, आपलं नाव त्याला ठाऊक असेल, पण पाहिलेलं कधीच नव्हतं ना.
रघुवंशीयांच्या स्वभावानुसार त्यांनी उत्तरं दिली. आपण जर मुनिवेषात आला असतात स्वामी, तर आपले पदरज माझ्या बाळानं स्वतःच्या मस्तकी धारण केले असते. नकळत अपराध झालेला आहे. विप्रांच्या हृदयी कृपा अमाप असावी. नाथ, आपली आणि आमची बरोबरी होईलच कशी? कुठे मस्तक आणि कुठे चरण? Ram इतकंच माझं लहानसं नाव आणि परशुसह असलेलं आपलं नाव केवढं मोठं. आमच्या धनुष्याला एकच गुण, दोरी. आपले धनु नऊ गुणांचे, शमादी. सर्व दृष्टीनं आम्ही आपल्यापेक्षा कमी योग्यतेचे. विप्रवर, आपण आमच्या अपराधांची क्षमा केली पाहिजे. पुन्हा पुन्हा श्रीराम परशुरामांचा उल्लेख मुनी विप्रवर अशा संबोधनाने करीत होते. त्यामुळे भृगुपती अधिकच संतप्त झाले. ते सक्रोध हास्य करत म्हणाले, तू ही आपल्या भावासारखाच वाकडा आहेस. मला काय तू केवळ ब्राह्मणच समजतोस? मी कसला ब्राह्मण आहे ते तुला सांगतो ऐक. धनुष्याची ही फळी, त्यातून सुटणारे बाण या आहुती, माझा भयंकर संताप हाच अग्नी, चतुरंग दलसेना या समिधा, मोठे मोठे राजे हेच यज्ञीय पशु, याच परशुनं मी त्यांना कापलं आणि त्यांचे बळी अग्नीला अर्पण केले. अशा तऱ्हेच्या समर यज्ञांची आवर्तनं मी अनेकदा केली आहेत. अरे तुला या माझ्या प्रभावाची कल्पना नाहीये म्हणून एखाद्या नगण्य ब्राह्मणाच्या भ्रमानं तू माझा अपमान करणारी भाषा वापरतोयस. मुनी काय, विप्र काय, धनुर्भंग केल्यामुळे तुझा गर्व वाढलाय. मीच काय तो एक, असा जगज्जेत्याच्या थाटात तू उभा आहेस. मुनिराज, थोडा विचार करून तरी बोलायचं असतं आपण. आमची चूक लहानशी, आपला राग मात्र फार मोठा झालाय. ते अतिजीर्ण पिनाक धनुष्य स्पर्श करताच मोडून पडलं. ते मोडल्याचा अभिमान मी कशासाठी धरू? श्रीरामांनी आपलं तेज प्रकट करीत परशुरामांना विचारलं, अहो विप्र विप्र म्हणून आपला अनादर करण्याचा आम्ही मनात आणलं तर खरोखर सांगा, पृथ्वीच्या पाठीवर असा कोण रणशूर आहे की ज्याच्या पुढे आम्ही भयान मस्तक नमवावं? देव, राक्षस, राजे वगैरे नाना प्रकारचे रणनिपुण आमच्या जोडीनं अथवा आमच्यापेक्षा अधिक बलशाली त्यांनी कोणी जरी आम्हाला संग्रामाचं आव्हान दिलं, अगदी प्रत्यक्ष काळ जरी समोर ठाकला तरी आम्ही त्याच्याशीही झुंज देऊ. क्षत्रिय म्हणून देह धारण करतो आणि लढाईला डरतो तो क्षुद्र, तो आपलं कुल कलंकित करतो. मी आपल्याला हा कुल स्वभाव सांगतो, कुलप्रशंसा ऐकवत नाहीये. प्रत्यक्ष कालाशी संग्राम करायलाही या रघुवंशातील माणूस कचरणार नाही. बरं, आपल्या विप्रवंशाची थोरवी अशी आहे की आपल्याला भिवून जो वागेल तो या जगात अभय होतो. रघुपतींचं हे गूढ परंतु मधुर भाषण ऐकून परशुरामांच्या मनावरील पटल खाडकन दूर झालं. ते म्हणाले, रामा, आता वैष्णवीय धनुष्य आपल्या हाती घ्या, हे चालवा, म्हणजे माझा संशय फिटेल. ते धनुष्य आपोआपच श्रीरामांकडे गेलं. परशुरामांचं मन विस्मयचकित झालं. श्रीरामांच्या प्रभावाची अनुभूती येताच त्याची सर्व गात्र पुलकित झाली. अंतःकरणात प्रेमभाव ओसंडून आला. परशुरामांनी हात जोडले आणि ते म्हणाले, हे रघुवंश कमलवन भानू, गहन दनुज कुल दहन कृशानू, जय सुर विप्र धेनु हितकारी, जय भय मोह क्रोध भ्रमहारी. हे विनयशील कृपादी गुणांच्या समुद्रा, भाषेतील शब्दांची योजना करण्यात चतुर असणाऱ्या देवाधिदेवा, आपला विजय असो. सेवकांच्या सुखदातारा, कोटी अनंगांची शोभा धारण करणाऱ्या शरीराच्या धारका, आपला जय जयकार असो. एका मुखानं मी आपली प्रशंसा तरी किती करू? हे महेश मानस हंसा, अज्ञानाने मी अनुचित काही बोललो. क्षमेचं निवासस्थान असणाऱ्या बंधूनो, मला क्षमा करा. आपण दोघे रघुवंश कुळाचे ध्वज आहात. आपला विजय असो, विजय असो, विजय असो. असा त्रिवार जय जयकार करून भृगुपती तपस्येसाठी अरण्याकडे निघून गेले. कपटी, दुष्ट, भ्याड असे जे जे राजे त्या ठिकाणी जमले होते त्यांनी गुपचूप काढता पाय घेतला. देवानी दुंदुभी वाजवल्या, प्रभूंवर पुष्पवृष्टी केली. नगरवासी स्त्री पुरुषांना अत्यानंद झाला. अज्ञानाने निर्माण झालेल्या त्यांच्या सर्व पीडा संपल्या. जोर जोरानं मंगलवाद्य चढू लागली. सर्वांनी मनोहर मंगल साज चढविले. सुमुखी आणि सुनयना स्त्रिया जथ्या जथ्यानी हिंडू लागल्या, कोकिळ कंठानी गायन करू लागल्या. जन्मदारिद्र्याला धनभांडार सापडावं असा अवर्णनीय आनंद विदेहाधिपांना झाला. त्याचं वर्णन काय करावं? पूर्ण चंद्राच्या उदयानंतर चकोर कुमारी सुखवावी तशी सीता सुखावली. गत रात्रीचं दुःख नाहीसं झालं. सीता अत्यंत सुखी झाली. तिला अवर्णनीय सुखाचा लाभ झाला.